श्री स्वामी समर्थ. कसं काय मंडळी, खाताय ना? खायलाच पाहिजे. आज करणार आहे आपण ukdiche Modak. Recipe साधी सिंपल आहे, तर चला करूया. तर आधी काय करायचं, कढई घ्यायची, कढईमध्ये खोबरं टाकायचं, खोवलेलं खोबरं घ्यायचं. खोबरं टाकल्याच्या नंतरनं जेवढं खोबरं आहे त्याच्यात थोडंसं निम्मा गूळ टाकायचा. गूळ टाकून चांगलं खोबरं परतून घ्यायचं. खोबरं परतून झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचं, 1-2 चमचे तूप टाकायचं. तूप टाकल्याच्या नंतरनं पुन्हा परतून घ्यायचं. त्याच्यात थोडे काजू, थोडे बदाम, आपल्या मनाने जे आवडतील ते ड्रायफ्रूट टाकायचे त्याच्यामध्ये आणि थोडीशी खसखस टाकायची आणि परत एकदा चांगलं परतून घ्यायचं. परतून घेतल्याच्या नंतरनं त्याच्यात थोडीशी गॅस बंद करायचा आणि थोडीशी वेलची पूड टाकायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि एका भांड्यात काढून घ्यायचं. दुसरीकडे काय करायचं, एक पातेलं घ्यायचं, पातेल्यामध्ये पाणी ओतायचं. तर आपण जितकं पीठ घेणार आहे तितकंच पाणी घ्यायचं आणि पाणी ओतायचं. पाणी ओतल्याच्या नंतरनं त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं, मीठ टाकायचं, तूप टाकायचं आणि पाण्यावर झाकून ठेवून उकळी काढायला ठेवायचं. पाणी उकळलं की त्याच्यामध्ये आपलं तांदळाचं पीठ टाकायचं आणि चांगलं
चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं पीठ की त्याच्यावर झाकण ठेवायचं. एक 5 मिनटं चांगली उकळ काढून घ्यायची. उकड काढून झाली की ते उकड एका परातीमध्ये घ्यायची आणि तांब्याच्या साहाय्याने किंवा मॅशरच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाल्याच्यानंतर पीठ चांगलं मळून घ्यायचं. पिठाचा चांगला असा सॉफ्ट डो झाला पाहिजे. त्यानंतरनं काय करायचं, थोडासा गोळा घ्यायचा पिठाचा आणि त्याची चांगली पारी लाटून घ्यायची. पारी लाटून नाही, म्हणजे हाताच्या साहाय्याने तिला पारीचा आकार द्यायचा. नंतरनं त्या पारीला छान अशा पाकळ्या करून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये सारण भरायचं. सारण भरून थोडंसं असं हलक्या हाताने दाबून घ्यायचं आणि गोल करायचा. आणि नंतरनं वरती अशी आहे ना थोडंसं पीठ आलेलं काढून घ्यायचं आणि छोटंसं अशी देठ करायचा, म्हणजे असं छान दिसतो मोदक. आणि नंतरनं गोल करून छान आपला तयार आहे मोदक. तर नंतर उकड काढण्यासाठी ठेवायचं. तर माझ्याकडे केळीचं पान होतं म्हणून मी केळीच्या पानावरती मोदक उकळण्यासाठी ठेवले आहे. एक 5 मिनटं छान उकडून घ्यायचे, 5-10 मिनटं. तयार आहेत आपले ukdiche Modak. तुपासोबत बाप्पाला छान नैवेद्य दाखवायचा. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you. आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा.